गुरुपौर्णिमा साई मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न. चऱ्होली वडमुखवाडी येथील साई मंदिरात आकर्षक फुलांची सजावट. पिंपरी चिंचवड शहरातील सुप्रसिद्ध असे हे साईबाबांचं मंदिर आहे. याच मंदिरात हजारोंच्या संख्येने साईभक्त गुरुपौर्णिमेनिमित्त उपस्थित. पिंपरी चिंचवडच्या चऱ्होली वडमुखवाडी लगत असलेल्या साई मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांची मोठी गर्दी. या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पिंपरी चिंचवडच्या चऱ्होली येथील प्रसिद्ध साई मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून आज या मंदिरात काकड आरती, सनईवादन, साई चरित्र ग्रंथ पारायण, रुद्राभिषेक, व्यासपूजा, श्रींची मिरवणूक आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातून भाविक व या मंदिरात मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने दर्शनासाठी येतात. आज देखील मोठी गर्दी साई मंदिरात झालेली पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील सुप्रसिद्ध असे हे साईबाबांचं मंदिर वडमुखवाडी रोड लगत आहे. या मंदिरात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिरात मोठी गर्दी झालेली पाहायला मिळून येत आहे.
ओम साईराम. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा निमित्त इथं या ठिकाणी पिंपरी चिंचवड नव्हे तर संपूर्ण पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधनं अनेक लांब लांब अंतरावरनं भाविक या ठिकाणी आज सकाळी पाचपासून दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सकाळी पाच वाजता काकड आरती सुरू झाली आणि सात वाजता सकाळची आरती झाली. त्या आरतीसाठी हजारो संख्येने या ठिकाणी भाविक उपस्थित होते. आत्ता माध्यान्ह आरती झाली, आत्ताही भाविक या ठिकाणी संपूर्ण मंदिर भरलेलं आहे या ठिकाणी. तर आज गुरुपौर्णिमानिमित्त एक फार बाबांचा हे मोठा दिवस आहे, जिथं प्रत्येक धर्माचा माणूस या ठिकाणी साईबाबांना आपलं गुरु मानलेलं आहे. इथं कुठलेही जात पंथ न राखता सर्व धर्माचे लोक अनेक वर्षापासून येत आहेत आणि त्यांच्या संख्या त्यांची संख्या यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे. खरं तर सांगायला पाहिजे म्हणजे हे आपल्याकडे जे महापुरुष होऊन गेले, राम, कृष्ण, जे काही मोठमोठे असे संत भगवान होऊन गेले, त्या मागोमाग आज शिर्डीचे साईबाबा या ठिकाणी त्यांचीच प्रेरणा आणि तेच विचार घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्या विचाराला एक गुरु या नात्याने सर्व धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित राहून माध्यान्ह आरती या ठिकाणी आता मगाशी झालेली आहे आणि त्याचा सर्वांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आता पुढे महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे, सर्व भाविक त्याचाही लाभ घेत आहेत. आज दिवसभर सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आता संध्याकाळी या ठिकाणी मोठा कार्यक्रम आहे, दुपारी भजनाचं कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्या एक मोठा साजरा उत्सव साजरा केला जातो या ठिकाणी. ह्याचा किती म्हणजे मोठ्या संख्येने लोक आणखी इथे या ठिकाणी येतील आताच मला सांगता येणार नाही, परंतु अनेक वर्षापासून ही हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो आणि त्याचा भाविक आनंद घेत असतो.